श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दरवर्षी देशभरात laxmipanchami मोठ्या समर्पणाने आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. हा दिवस संपत्ती आणि समृद्धीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. असे मानले जाते की लक्ष्मी पंचमीला देवी लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना अनंत समृद्धी आणि संपत्ती देखील प्राप्त होते. तसेच या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या मुलांना अनेक अडचणी अडथळ्यांना सामोरे जावे लागते. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा ते अभ्यास करत नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही. प्रत्येक आईवडिलांना वाटते की आपल्या मुलाने अभ्यास करावा, त्यांना मार्क्स देखील मिळावे, त्यांची खूप प्रगती व्हावी अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. पण कुठे ना कुठे अडचणी अडथळ्यांना सामोरे जावे लागते आणि मुलांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही, तसेच त्यांना नोकरीमध्ये देखील यश मिळत नाही. तर आपल्याला या लक्ष्मी पंचमीला म्हणजे चैत्र पंचमीला काही उपाय करायचे आहेत. भरपूर जणांनी वसंत पंचमीला देखील हे उपाय केले होते, त्यांना त्यांच्या मुलांबाबत अनुभव देखील आले आहेत. तुम्ही देखील हे उपाय जरूर करून बघा. तर कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आपल्याला उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. उद्या सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि दोन थेंब गंगाजल हे टाकायचं आहे. अगदी तुमच्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर तिच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. हळद ही आपला गुरुग्रह बळकट करत असते आणि जर आपला गुरुग्रह बळकट असेल ना तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच हळद ही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद आकर्षित करत असते आणि या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला त्या ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करावे. तुम्हाला जर सेवा करायची असेल तर हेच वस्त्र तुम्ही परिधान करा. आपण जर काळ्या रंगाचे कपडे घालून सेवा केली तर ती सेवा फलदायी ठरत नाही. तर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, माता सरस्वतीची पूजा करायची आहे. विशेषतः तुम्ही या दिवशी तुमच्या मुलांना ही पूजा सेवा करायला लावा.
तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपण तिची पूजा करायची आहे. तुम्ही माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला तुम्ही कमळाचे फूल देखील अर्पण करू शकता. कमळाचे फूल सहजासहजी मिळत नाही, त्यामुळे तुम्ही गुलाबाचे फूल जरी माता लक्ष्मीला अर्पण केले तरी पण चालेल, ते देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता आपल्याला उपाय सेवा कशी करायची आहे तर पहिल्यांदा एक शुद्ध तुपाचा दिवा माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. दिवा आपण जेव्हा त्यामध्ये तेल टाकत असतो त्यासोबत आपण त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद ही टाकायची आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच आपण थोडासा कापूर देखील त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. कापराच्या वासाने देखील माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे येते, त्यामुळे कापूर आणि चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याला देखील आपण फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामधील जी काही लहान मुले आहे किंवा मोठी मुले असतील त्यांना देखील तुम्ही हे उपाय ही सेवा करायला लावू शकता. माता लक्ष्मीला तुम्ही सांगायचं आहे की माझा हा मुलगा अभ्यासामध्ये त्याला यश मिळत नाही किंवा नोकरीत यश मिळत नाही किंवा घरामध्ये सतत चिडचिड करत राहतो, भांडण करत राहतो, असे तुम्ही माता लक्ष्मीला सांगायचे आहे. जे काही आहे ते माता लक्ष्मीला तुम्ही सांगायचे आहे. नंतर आपण थोडीशी मध घ्यायची आहे. आता मध घेतल्यानंतर आपल्याकडे जर सोन्याची काडी असेल तर सोन्याची काडी घ्यायची आहे. आता सहसा कोणाकडेही सोन्याची काडी उपलब्ध होत नाही, मग तुम्ही तुळशीची काडी घेतली, वाळलेली तुळशीची काडी घेतली तरी पण चालेल किंवा वाळलेली तुळशीची काडी जरी नसेल तर तुम्ही बोटाने माता लक्ष्मीचा जो काही मंत्र आहे तो मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. अगदी मुले छोटी असतील किंवा जॉबला जात असतील किंवा त्यांचं लग्न झालेलं असेल तरी पण त्या मुलांच्या जिभेवरती तुम्ही हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र लिहू शकता. या मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप शक्ती आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुमच्या मुलांना नक्कीच मिळेल व त्यांना प्रत्येक कामामध्ये यश हे मिळेलच. तर आता आपण सर्वप्रथम हात हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी मध घ्यायची आहे. देवापुढेच तुम्ही थोडीशी मध ठेवायची आहे. तुम्ही मधामध्ये एकतर बोट बुडवायचे आहे किंवा तुम्ही तुळशीची काडी बुडवली तरी पण चालेल. आणि मुलांच्या जिभेवरती आपल्याला एम असा अक्षर लिहायचा आहे. एम असा अक्षर तुम्ही लिहायचा आहे. हा माता लक्ष्मीचा मंत्र आहे. जेव्हा आपण हा मंत्र मुलांच्या जिभेवर लिहित असतो तेव्हा आपण मनातल्या मनात एम एम असे म्हणायचे आहे. तसेच आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय, ही सेवा केल्यामुळे माझ्या मुलांचं सर्व काही व्यवस्थित होणारच आहे असे आपण म्हणायचं आहे. तसेच हा मंत्र लिहिण्यापूर्वी मुलांनी देखील हातपाय स्वच्छ धुवावे आणि मग देवापुढे बसून तुम्ही हा मंत्र मुलांच्या जिभेवरती लिहू शकता. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळा म्हटलं तरी पण चालेल.
तसेच तुमच्या मुलांना माता सरस्वतीची पूजा सेवा देखील करायला लावायची आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय या दिवशी करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला आपण खीर देखील अर्पण करायची आहे. खीर अर्पण केल्यानंतर आपण थोड्या वेळ तिथे राहून द्यायची आहे. अर्धा तास तरी माता लक्ष्मी पुढे आपल्याला ही खीर ठेवायची आहे आणि नंतर घरातील सर्व व्यक्तींनी ही ग्रहण करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा नक्की मिळेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.